महाराष्ट्र शासन नगर विकास विभाग आयुक्त तथा संचालक, नगर परिषद प्रशासन संचालनालय मुंबई आणि जिल्हा सह आयुक्त नगर विकास शाखा सिंधुदुर्ग यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषद नगरपंचायत जिल्हास्तरीय वार्षिक क्रीडा महोत्सव दोन हजार चोवीसचं उद्घाटन पार पडलं. यामध्ये सुमारे चारशे पेक्षा अधिक कर- अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते. महाराष्ट्र शासन नगर विकास विभाग आयुक्त तथा संचालक, नगर परिषद प्रशासन संचालनालय मुंबई, जिल्हा सह आयुक्त नगर विकास शाखा सिंधुदुर्ग यांच्या मार्गदर्शनाखाली वेंगुर्ला येथील मेजर ध्यानचंद क्रीडांगण कॅम्प इथं आयोजित करण्यात आलेल्या नगर परिषद नगरपंचायत जिल्हास्तरीय वार्षिक क्रीडा महोत्सव दोन हजार चोवीसचं उद्घाटन विनायक औंधकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आलं. यावेळी वेंगुर्ला तहसीलदार तथा राष्ट्रीय खेळाडू ओंकार ओतारी, मुख्याधिकारी संतोष जिरगे मालवण, अरविंद नातू कुडाळ, सागर साळुंखे सावंतवाडी, सूरज कांबळे देवगड जामसंडे, प्रतीक थोरात वाफे वैभववाडी, गौरी पाटील कणकवली, संकेत गायकवाड कसई दोडामार्ग, वेंगुर्लेचे माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप, जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर, माजी नगरसेवक नागेश गावडे, प्रशांत आपटे, शिवसेना शहर प्रमुख उमेश शेरम आदी व्यासपीठावर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचं स्वागत वेंगुर्ला मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांनी केलं. नगर विकास विभाग सामान्य नागरिकांच्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर महत्त्वाची भूमिका बजावत असतो. या स्पर्धेच्या युगात सामान्य लोकांची सेवा करायची असेल तर प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्यानं शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त, मानसिकदृष्ट्या सतर्क राहिलं पाहिजे. या सेवा कालावधीत एक विरंगुळा राहावा हीच या क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवामागची मुख्य भूमिका आहे. यामुळे आपण सर्वजण खेळाडू वृत्तीनं ही स्पर्धा यशस्वी कराल आणि नगरविकास विभागाचं नाव उंचवाल असा विश्वास नगरविकास विभाग सिंधुदुर्ग शाखेचे जिल्हा सह आयुक्त विनायक औंधकर यांनी वेंगुर्ला इथं केलं.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणी हेवेदावे न ठेवता, हारजीतमध्ये कुणाचीही चेष्टा मस्करी न करता खिलाडू वृत्तीनं सगळ्यांनी आपली जी जय असेल पराजय असेल तो स्वीकारायचा आहे. तीन दिवस आपण या नगरीमध्ये राहणार आहोत.
नगरपालिका, नगरपंचायती, जिल्ह्यातील सगळे खेळाडू इथं आलेले आहेत. वेंगुर्ल्यामध्ये आपण राहतोय तर आपली एक मोठी जबाबदारी आहे की नगरपंचायत, नगरपरिषद विभागाचा कुठल्याही स्वरूपाचा बदनामी होईल अशा पद्धतीनं कोणीही वागायचं नाही.
यावेळी त्यांनी वेंगुर्ला नगर परिषदेच्या उत्कृष्ट नियोजनाचंही कौतुक केलं. या महोत्सवात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आठ नगरपरिषदा, नगरपंचायती, जिल्हा सहआयुक्त कार्यालय अशी एकूण नऊ कार्यालयातील सुमारे चारशे अधिकारी कर्मचारी सहभागी झाले. आपले क्रीडा तसेच सांस्कृतिक क्षेत्रातील नैपुण्य दाखवणार आहेत. यावेळी माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप, सचिन वालावलकर, उमेश येरम यांनी या उपक्रमाला शुभेच्छा दिल्यात. तर वेंगुर्ला मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांनी आभार व्यक्त केले.
आपली जी शहरं घडतायत, बदलत आहेत, सुंदर होत आहेत, त्याच्यामध्ये या सर्वांचा मोठा सहभाग आहे. आणि ही जी पहिली जिल्हास्तरीय क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा भरवण्याचा बहुमान वेंगुर्ला नगर परिषदेला मिळालेला आहे, त्याबद्दल मी सरांचं एकदा आभार व्यक्त करतो. ही स्पर्धा घडवण्यामध्ये वेंगुर्ला नगर परिषदेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी प्रचंड अशी मेहनत घेतलेली आहे आणि त्याचं फलित आपल्याला सर्वांना दिसत आहे. आपली इत्यंभूत सर्व निवासी भोजन व्यवस्था, ग्राउंड व्यवस्था, सर्वांचं नेटके नियोजन करण्याचा आम्ही कसोशीनं प्रयत्न केलेला आहे, परंतु तरीसुद्धा आमच्याकडून काही उणीव राहिली तर आमच्यापर्यंत सूचना पोहोचाव्यात, त्याची जरूर दखल घेतली जाईल.
वेंगुर्ला नगर परिषदेनं नगरविकास विभागाच्या जे काही जिल्हास्तराच्या प्रथमतः सांस्कृतिक आणि क्रीडा स्पर्धांचे आयोजन केलेले आहे आणि या आयोजनामध्ये कुठंही ते कमी पडणार नाही याची मला खात्री आहे. कारण का सी ओ साहेबांचा प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्ट ही चांगल्या पद्धतीनं करण्यासाठी धडपड असते आणि ही धडपड तुम्हाला पुढील दोन तीन दिवसामध्ये पण दिसेल. सर्वांना पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा.
की महाराष्ट्राच्या संपूर्ण प्रशासनामध्ये ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या विभागाला या क्रीडा स्पर्धा घेण्याकरता जे प्रोत्साहन शासनाच्या माध्यमातून दिलेलं आहे, हे प्रोत्साहन देत असताना त्याच्या मागचा हेतू काय आहे, तर आपण फक्त काम न करता, लोकांच्या समस्या न सोडवता आणि त्या सोडवत असताना आपण सुद्धा अदर ऍक्टिव्हिटीजमध्ये गेलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने असे सांस्कृतिक कार्यक्रम आपल्या मागे मध्ये असणारे गुण हे प्रामुख्याने एकमेकांमध्ये दाखवले पाहिजेत.
कारण आपण सातत्याने लोकांच्या कामामध्ये असता, सातत्याने लोकांच्या करता काम करत असता. प्रत्येक या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात, त्या जिल्ह्यातून या जिल्ह्यात, अनेक तालुक्यातून वेगवेगळ्या तालुक्यामध्ये हे कर्मचारी काम करत असतात. मग हे काम करत असताना कुठेतरी त्यांना विरंगुळा मिळाला पाहिजे आणि हेच माध्यम पकडून शासनाने कदाचित या सर्व कलागुणांना वाव देण्यासाठी सुद्धा या ठिकाणी आपल्याला हे प्रोत्साहन दिलेलं आहे. खरं तर कॉलेजचे महोत्सव होतात, सांस्कृतिक कार्यक्रम होतात, अनेक मंडळांचे होतात, त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा हे प्रोत्साहन मिळण्याच्या दृष्टिकोनातून शासनाने हा उपक्रम या राज्यामध्ये राबवलेला आहे. आणि हा राबवत असताना माझ्या वेंगुर्ला नगरपालिकेचं आजचं हे प्रतिनिधित्व आहे. आमचे मुख्याधिकारी, सर्व मुख्याधिकाऱ्यांना सातत्याने एक कार्यकर्ता म्हणून या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून प्रत्येक तालुक्यामध्ये आपण जात असतो, सातत्याने सर्वांशी संपर्क येत असतो, राज्यस्तरीय काम करत असताना वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आपण शासनाकडे मांडत असतो. मला अभिमान आहे की वेंगुर्ला नगरपालिकेचं काम करत असताना कंकाळ साहेबांनी या वेंगुर्ल्याचं नाव अतिशय जे गेल्या पाच ते दहा वर्षामध्ये संपूर्ण भारतामध्येच नाही तर पूर्ण जगामध्ये वेंगुर्ल्याचं नाव गेलेलं आहे. आणि अशा ठिकाणी कंकाळ साहेबांना काम करायला संधी मिळाली हे खरोखरच भाग्य आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि असंच दरवर्षी आपल्याला हे ऍक्टिव्हिटीज करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी नगरपालिका असेल, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आमची पण जबाबदारी आहे, ती जबाबदारी.
आपण सर्व इथे वेंगुर्ल्यात खेळायला आल्यात त्याबद्दल सर्व खेळाडूंचं मी अभिनंदन करतो आणि स्वागत करतो की ह्या आपल्या वेंगुर्ल्या नगरीत आपली पहिली जिल्हास्तरीय नगर परिषद नगरपंचायतची स्पर्धा होते. अशा स्पर्धा दरवर्षी घेतल्या पाहिजेत असं मी सर्व अधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यामुळे आपण जे कर्मचारी वेगवेगळ्या तालुक्यात काम करतात ते एकत्र येतील, त्यांची मैत्री होईल आणि कोणाकडे जास्त आहे कोणाकडे कमी आहे हे तुम्ही आपापसात चर्चा करून किंवा स्वतः बघून त्या ज्या अडचणी आहेत किंवा काही ज्या शंका आहेत त्या दुरुस्त करू शकाल आणि आपल्या कामाची प्रगती करू शकाल, कामात उत्साह आणू शकाल. त्यासाठी हा स्पर्धा घेणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं होतं. ते आता मला वाटतं दरवर्षी स्पर्धा होतील अशी मी आशा बाळगतो आणि तुम्हा सर्व खेळाडूंना मी पुढील वाटचालीसाठी आणि या खेळासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
या ठिकाणी आज खरोखर आनंदाची गोष्ट आहे की आजचं हे जे काही क्रीडा महोत्सव या ठिकाणी वेंगुर्ल्यामध्ये साजरा होतो आहे, त्याचा बहुमान वेंगुर्ला नगर परिषदेला मिळाला आहे. याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी मनापासून स्वागत करतो.
आज आपण बघतोय की नगर परिषद म्हटल्यानंतर दिवसाचे आठ म्हणजे आठवड्याचे आठही दिवस या ठिकाणी नगर परिषदेचे कर्मचारी अगदी मनापासून काम करत असतात. आपण बघतोय की शनिवार रविवार सुट्टीचा दिवस जरी आपण म्हटलाय तरी त्या दिवशीसुद्धा आमच्यासारखे कार्यकर्ते या ठिकाणी नगर परिषद कर कर्मचाऱ्याला कुठच्याही नाही कुठच्याही माध्यमातून फोन करून जी असलेली कामं सांगतोय ती पण ती त्या त्या ठिकाणी प्रामाणिकपणे पार पाडत असतात. आणि अशा या कर्मचाऱ्यांसाठी क्रीडा महोत्सव भरणं ही खरोखरच काळाची गरज आहे, कारण त्यातूनच आपल्याला एक प्रकारची एनर्जी मिळते आणि आपण ते प्र आठवड्याचे आठही दिवस आपण त्या ठिकाणी काम करू शकतो. मी या ठिकाणी एकच गोष्ट सांगेन की आपल्या जिल्ह्यातील सर्व या ठिकाणी मुख्याधिकारी उपस्थित आहेत, साहेब पण उपस्थित आहेत, की आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटनदृष्ट्या विकसित होत आहे आणि तो पर्यटनदृष्ट्या विकसित होत असताना ज्यावेळी आपल्या या ठिकाणी थर्टी फर्स्ट म्हणा, दिवाळी म्हणा किंवा इतर काही कार्यक्रम जेव्हा असतात तेव्हा त्यावेळीसुद्धा नगर परिषद सर्व नगर परिषद सिंधुदुर्ग जिल्ह्यातले मिळून पर्यटनात्मक दृष्टीने कसं आपला सिंधुदुर्ग जिल्हा जास्तीत जास्त गोव्यापेक्षा पुढे जाईल या दृष्टीने सुद्धा प्रयत्न होणे असं मला वाटतं आणि ते आपण सर्वजण करतायत, पण त्यापेक्षा जास्त पद्धतीने आपण थोडे एफर्ट लावून मेहनत लावून तसं कराल अशी मी या ठिकाणी या निमित्ताने आशा व्यक्त करतो आणि सर्वांना या कार्यक्रमाबद्दल शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द थांबवतो.
मुळात म्हणजे महाराष्ट्र शासनानं हा उपक्रम आपल्यासाठी सर्वांसाठी केलेला आहे. हा उद्देश विचारात घेतला पाहिजे, कारण या अलीकडच्या दशकांमध्ये नगरपरिषद नगरविकास विभाग हा सामान्य नागरिकाच्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर महत्त्वाची भूमिका बजावत असतो. त्याला स्वच्छ श्वास द्यायचा आहे, त्याचं आयु आरोग्य निरोगी करायचं आहे, त्याचं वातावरण जे आजूबाजूचं आहे, सामाजिक वातावरण जे आहे ते चांगलं करायचं आहे. यासाठी नगरविकास विभाग धडाडीनं काम करतोय असं आपल्याला दिसून येतं. हे करत असताना माझा कर्मचारी तितक्याच ताकदीनं उभा राहायला पाहिजे आहे, याच्यासाठी या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. मित्रांनो, या स्पर्धेच्या युगामध्ये जर आपल्याला सामान्य लोकांची सेवा करायची असेल, चांगल्या पद्धतीनं त्यांचं जीवनमान उंचवायचं असेल तर तीन तत्व खूप महत्त्वाचे आहेत. आपण फिजिकली फिट राहिलं पाहिजे आहे, मेंटली अलर्ट राहिलं पाहिजे आहे आणि स्पिरिच्युअली हाय राहिलं पाहिजे आहे. म्हणजे आपण मेंटली पण फिट, फिजिकली फिट तर असाच, पण मेंटली अलर्ट, मानसिकरित्या तुम्ही कायमच अलर्ट राहिलं पाहिजे आहे आणि स्पिरिच्युअली हाय राहिला पाहिजे. तुम्ही तुमच्या कौटुंबिक जीवनाबरोबरच सामाजिक जी सेवा करताय, सेवा बजावताय, ही खूपच मोठी गोष्ट आहे. आणि या सेवेमध्ये, सेवा कालावधीमध्ये एक विरंगुळा राहावा, तुमच्या दैनंदिन जीवनामधून तुम्हाला एक स्वतःचे गुणदर्शन करण्यासाठी संधी मिळावी, हीच क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाची महत्त्वाची भूमिका आहे. आणि येत्या तीन दिवसामध्ये तुम्ही निश्चितच खिलाडू वृत्तीनं ही स्पर्धा खेळाल, जिंकाल आणि एक चांगला संदेश घेऊन या वेंगुर्ला नगरीतून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जाल आणि नागरिकांची सेवा कराल, नगर विकास विभागाचं नाव उंचवाल अशी मी अपेक्षा करतो, तशी खात्री बाळगतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो. तसेच वेंगुर्ला मुख्याधिकाऱ्यांनी जे नियोजन केलेलं आहे हे अत्यंतच कौतुकास्पद आहे. त्या नियोजनासाठी सर्वांनी पुन्हा एकदा त्यांच्या टाळ्याच्या गजरांमध्ये आभार व्यक्त केले पाहिजे आहेत, कौतुक केलं पाहिजे आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.